आष्टी शहरातील माऊली मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. यावेळी संत महंतांसह आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यासह अन्य नागरिक, भाविक भक्त यांची मोठ्या संख्येने आज शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 3 वाजता उपस्थिती होती. माऊली मंदिर, माऊलीनगर, आष्टी या ठिकाणी संत परमपूज्य ब्रह्मीभूत ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर यांच्या 24व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अशा अखंड हरिनाम सप्ताह व संगीत रामायण कथा आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा याचे आयोजन करण्यात आले होते. याचे आयोजन हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले यांच्या काल्याच्या कीर्तनाने आज मोठ्या उत्साहात या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण बोधले महाराज, हभप महादेव महाराज चाकरवाडीकर, हभप बोडखे महाराज, हभप तांदळे महाराज, हभप भोसले महाराज, तसेच आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार भीमराव धोंडे, तसेच राजेंद्र धोंडे, जयदत्त धस, विठ्ठलांना बनसोडे, डॉक्टर शिवाजी राऊत, विजय कोल्हार, माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश शिंदे, माजी उपसभापती अजिनाथ सानप, ॲडव्होकेट भाऊसाहेब लटपटे, सरपंच अशोक मुळे, डॉक्टर चंद्रकांत गोसावी, विष्णुपंत वायवसे यांच्यासह अनेक नागरिकांची, भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.